दत्तक मुलीचा आईवडिलांनी केला खून. सिल्लोड. दत्तक घेतलेल्या एका 4 वर्षीय चिमुकलीचा दत्तक घेतलेल्या आईवडिलांनी अंगावर चटके देऊन डोक्यावर मारून खून केल्याची खळबळजनक घटना बुधवारी रात्री 3 वाजता उघडकीस आली. हत्या झालेल्या मुलीचे नाव आयत शेख फहीम, वय 4 वर्ष असे आहे. तर शेख फहीम शेख अयूब, फौजिया शेख फहीम, राहणार अजिंठा, हल्ली मुक्काम मोगलपुरा, सिल्लोड अशी आरोपींची नावे आहेत. दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अजिंठा येथील रहिवासी व हल्ली सिल्लोड शहरातील मोगलपुरा भागात राहणाऱ्या शेख फहीम शेख आयुब, फौजिया शेख फहीम यांना 4 मुलं असल्याने त्यांनी मुलगी हवी म्हणून 6 महिने अगोदर जालना रहिवासी येथील शेख नसीम अब्दुल कयूब यांच्याकडून आयात शेख या मुलीला दत्तक घेतले होते. मात्र बुधवार रोजी रात्री पतीपत्नी यांनी संगनमत करून आयातला अंगावर चटके देऊन व डोक्यात काहीतरी टणक वस्तू मारून ठार केले. आरोपींनी मुलीला का ठार केले हे अजून स्पष्ट झाले नाही. मुलीला का ठार मारण्यात आले याचा तपास पोलीस करीत आहेत. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी मुंडे करीत आहेत. दरम्यान घटनेने शहरात खळबळ उडाली असून निर्दयी मातापित्यांनी हे कृत्य कशासाठी केले याचा शोध पोलीस घेत आहेत. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.